आम आदमी पार्टी सोलापूर शहरच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं.
आम आदमी पार्टी सोलापूर शहरच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपच्या कार्यालयातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर आपच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं जाऊन पुतळ्यास मालार्पण करून अभिवादन केलं. यावेळी शहराध्यक्ष निहाल किरनळी, ॲडव्होकेट खतीब वकील, उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, युवाध्यक्ष निलेश संगेपाक, संघटन मंत्री जुबेर हिरापुरे, कोषाध्यक्षा सुचित्रा वाघमारे, संघटन सहमंत्री मेहबूब गब्बुरे, संघटन सहमंत्री रविकांत शिरगिरे, संघटन मंत्री आनंद जाधव, सचिव रहीम शेख, संघटन सहमंत्री दिगंबर पांढरे, युवा आघाडी उपाध्यक्ष आकाश गायकवाड, युवा आघाडी संघटन मंत्री किशोर संगेपाक, युवा आघाडी सचिव राहुल यारोळ, मदनी चाचा, इम्रान गिरगावकर यांची उपस्थिती होती.